हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज बाप्पा येऊन सहावा दिवस आणि आज आहे गौराईचा ओवसा वगैरे पूजला जातो. गौरी पूजन वगैरे आज असतं. संध्याकाळी खेळ वगैरे खेळले जातात, पारंपरिक खेळ असे. तर ते पण मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी थोडंफार शेअर करेनच, शक्य झालं तर. तर आता आम्ही चाललोय माहेरच्या गणपतीला दर्शन घेण्यासाठी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा. संध्याकाळी घरी आल्यानंतर वौसा कसा पूजला जातो कोल्हापूरमध्ये आम माझ्या घरी, तर ते पण मी थोडंफार शेअर करेन. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपल्या शंकरोबाचं सुद्धा आगमन केलेलं आहे घरी. सकाळपासून खूप घाईमध्ये होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट करायला जमलं नाही. तर घरी गेल्यानंतर मी शंकरोबाचा आगमन झालेलं वगैरे दाखवेनच. आणि आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर मी थोडंसं बाकीचं आवरलेलं आहे, फक्त पुरणपोळ्या करायच्या बाकी आहेत. तर आता त्या घरी जाऊन गेल्यानंतर मग पुरणपोळ्या वगैरे बनवणार आणि मग वौसा वगैरे भरायला घेणार. तर व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे अथर्व रेडी झालाय, मी आहे आणि अर्णव सुद्धा आहे इकडे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता आम्ही स्टॉप घेतलाय हेरल्यामध्ये आणि आमचा कायमचा स्टॉप आहे मेन रोडलाच. तर तिथे आता थोडंफार ह्यांनी नाश्ता वगैरे करणार आहेत आणि माझा उपवास आहे आज सोमवार, सो मला उपवासाचं काहीतरी आता घेतोय. तर अर्णवचं सुद्धा चालू आहे, तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सांगितलंस का आधी?
पप्पांनी सांगितले.
तर हे बघा बधाई स्वीट. तर कायमचा आमचा इथं स्टॉप असतोय आणि इथून मग हे नाश्ता वगैरे काहीतरी करतात, खाऊ वगैरे घ्यायचं असेल तर आम्ही इथून घेतो आणि मग पुढे प्रवास सुरू होतो. तर इथे अर्णवने थोडंफार काहीतरी खाऊ चटरपटर असं घेतलं आणि यांनी समोसा वगैरे घेतला, ते खाल्लं आणि माझ्यासाठी केळीचं वेफर्स घेतलं, कारण बटाटा वेफर्स बघितलं तर ते खूप महाग होतं, सत्तर रुपयाला पॅकेट होतं. सो म्हटलं ते नकोच इतक्या महागाच घेण्यापेक्षा. आणि तशी पण मला त्या दिवशी कोणास ठाऊक भूकच नव्हती अजिबात, सकाळपासून काहीच वाटत नव्हतं उपवास आहे किंवा काय. आणि जाता जाता जिथे रेल्वे स्टेशन आहे, तर आता हा वरून उड्डाण पूल केलेला आहे नवीनच. तर वातावरण तुम्ही बघू शकता, पावसाने सुरुवात केलेली होती आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ अशी पसरलेली होती. रानं वगैरे तुम्ही बघू शकता, हिरवीगार अशी झालेली होती. सो फ्रेंड्स, फायनली आता इचलकरंजीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता आहे गांधी पुतळ्याजवळ. तर बालाजी बेकरीमध्ये प्रसादाला घ्याय घेतोय. तर इथे आल्यानंतर यांनी स्वीटमध्ये बघितलं तर मोदक घेतले स्वीटमध्ये, जे खव्याचे मोदक असतात त्यामधले. आणि त्यानंतर मग घरी गेलो.
इकडं बघूया, इकडं काय हा हे बघा.
तर फायनली मी माहेरी पोचले. हे आहे माझं माहेरचं घर आणि हा आहे माझ्या माहेरचा बाप्पा. तर कसं वाटलं डेकोरेशन वगैरे सांगा, बाप्पा कसे वाटले सांगा आणि एक लाईक बाप्पासाठी जरूर करा आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा.
का मारायला
तर घरी पोचल्यानंतर सगळ्यांशी गप्पा वगैरे झाल्या, चहा वगैरे घेतला, एक अर्धा पाऊण तास बसलो. त्यानंतर भाऊजाईने ओटी वगैरे भरली माझी आणि त्यानंतर मग आम्ही निरोप घेऊन घरी आलो, kolhapurला निघालो.
आता इकडे धरते नुसतं धर धर इथं.
तर ही मोठ्या भावाची बायको आहे वहिनी. तर वहिनी सध्या प्रेग्नेंट आहे, आठवा महिना चालू आहे आणि आता थोड्याच दिवसामध्ये आमच्या घरी नवीन पाहुणा येणार आहे.
थांब, इकडे धर, हात लाव नुसतं. इकडं बघ आता.
सो फ्रेंड्स, आता दुपारचे वाजलेले आहेत चार आणि आता आम्ही रिटर्न चाललोय kolhapurला. तर बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं, प्रसादासाठी मोदक आणि केळी घेतलेली होती, तुम्ही तर बघितलंच. तर ती ठेवली, पाया वगैरे पडलं, दर्शन घेतलं आणि थोडा वेळ सगळ्यांची गप्पा वगैरे मारून चहा घेतला आणि आता लगेचच निघालोय kolhapurला, कारण पुढे जाऊन मला पण अजून पोळ्या वगैरे पोळ्या करायच्या आहेत. बाकीचा स्वयंपाक आवरलाय, फक्त पुरणपोळीच बनवायची आहे. सो मी त्याच्यासाठी सगळं तयार करून आलेली आहे, फक्त जाऊन कणिक वगैरे मळून त्यानंतर पोळ्या करायच्या आहेत आणि मग ओवसा वगैरे भरायचा आहे. तर आता बघू किती वाजता घरी पोहोचायला. आणि इकडे पाऊस खूप मोठा चालू झालाय, तर बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इचलकरंजीमध्ये पाऊस भरपूर मोठा चालू झालेला आहे. फ्रेंड्स, फायनली मी आले आहे घरी. पाच वाजले यायला मला घरी. तर बघा पुरणपोळ्या वगैरे केल्या, तर बॅक कॅमेऱ्याने मी दाखवते. आणि आता तळते पापड, बाकीचा स्वयंपाक आवरलेला आहे. तर काय काय केले दाखवते. घेणार आहे पापड, इथे केलेले आहेत पुरणपोळ्या.
आणि एकमध्ये आहे बटाटे भाजी. त्याच्यानंतर शेका भाजी असते आमच्या इथं, तर ही शेका भाजी आणि खाली कुकरमध्ये भात. तर फ्रेंड्स बघू शकताय, मी आता इथं वौसा भरायला घेतलेला आहे. त्यातच लाईट गेलेली आहे. तर आल्यानंतर पोळ्या वगैरे केल्या, शंकरोबाला रेडी केलं आणि ही आपली गौराई आणि थोडीफार अशी फुलांची सजावट केली. आणि आता हे ओटीचं साहित्य काढले आणि हा असा सुपामध्ये आमच्याकडे वौसा भरला जातो. याच्यामध्ये जे तांदूळ असतात ते उद्या नैवेद्य केला जातो, दही भात. आणि हा गणपती विसर्जनाच्या वेळेस जाताना तो गणपतीबरोबर दिला जातो. आणि हे इथं खाऊची पानं आहेत, त्याच्यामध्ये शेका भाजी, बटाटे भाजी, पुरणपोळी, बटाटे भाजी आणि दही भात आणि काकडीच्या अशा कापा करून हे पाच विडे जे आहेत ते मा माझा वौसा आणि परत पाच विडे इथे मांडायचे आहेत तो गौरीचा वौसा. अशा पद्धतीने आमच्या इथे वौसा असतो. तर आता गेलेली आहे लाईट, मी बॅटरी लावलेली आहे पण खाऊची पानं कमी पडलेत म्हणून अर्णवला दुकानला लावून दिलेला आहे. तर आता तो येईल, तो आल्यानंतर मग पुढचे विडे भरून घेईल.
प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी आगरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
परवंदना, सर्व
सुंदर वक्र सुंदर त्रिनयना,
भास वाटा
वाटावे सगना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे
सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
दुर्गे दुर्गत
वारी तुझ संसारी, अनाथ अंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्म मरणाचे वारी,
हरी पडलो आता संकटी वारी.
जय देव जय देव जय
महिषासुरवरदिनी, सुरवरी
काम
जय देव जय देव.
त्रिभुवन भुवनी पाहता
तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु बोलो काही. चारी पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लोलाही.
विवाद करिता
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर ते तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होती
आशा, केशापासून सोडी सोडी हो भाषा, अंबे तुझ वाचून
कुंकुम विराशा, नरहर तल्लीन झाला पदकं धवलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी,
सुरवरीश्वर ते तारक संजीवनी. जय देव जय देव.
लवथवती विकराळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जग निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती
जय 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 जय
आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ
पप्पा
धरा आता.
निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल उठले, तेत्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवरदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वासे उच्चारी, रघुकुळ टिळक दाम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधने ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
वर्ता जय देव जय देव.
जय देव जय देव. सबाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळे ही मात, पराही परतली कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
आरती वर्ता
जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दने श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
देव जय देव जय दत्ता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव.
जय देव जय देव. घालीन टांगण वंदीन चरण, गळ्यान पायीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदी पूजन, भावे
वंदिन चरण पाणी रूप तुझे, आनंद पूजन
भावे लावी तुम्ही सखा त्वमेव माता विकास त्वमेव
ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव,
विद्या देव
त्वमेव नको विकत साहित्य माझ्या वशित खेळा कुशात माझ्या कर करुणी
त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् नियत्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
नारायणी अश्वत राजा कृष्णानु श्रीराम चरणाचे राजे
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं. रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
कृष्ण हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
झोपा झोपा.
तर बघितलं, आजच्या व्हिडिओमध्ये पाच आरती मी तुम्हाला शेअर केलेली आहे. पाच आरती आम्ही म्हटलेलो आहोत. आणि आता आरती झाल्यानंतर यांना जो काही ओवसा वगैरे भरलेला होता, नैवेद्य वगैरे केलेला होता पुरणपोळीचा किंवा यांनी मोदक वगैरे आणलेलं होतं, तर त्याचा नैवेद्य वगैरे दाखवला. आणि त्यानंतर आता आवरून मी खेळ खेळायला जाणार आहे. सो फ्रेंड्स, फायनली मी रेडी झालेली आहे आणि ही दिवाळीमध्ये साडी घेतली होती आणि हे मेशोवरून रेडीमेड ब्लाऊज मागवलं होतं. तर आजचा लुक माझा असा काहीसा आहे. तर असा काहीसा मी लुक केलेला आहे. कशी दिसते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
खंय रे? बांगा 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 पळय पळय पयलो हॅलो.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. तर मागे पुढे व्हिडिओ झाले त्याबद्दल मी क्षमा मागते. धन्यवाद.